धन्यवाद सर. यानंतर मी पाचारण करतो माननीय ॲडव्होकेट शिवानंद हैबतपुरे, वंचित आघाडीचे नेते ॲडव्होकेट शिवानंद हैबतपुरे.
केवळ 2 मिनिटांमध्ये माझी भूमिका मांडतोय. मंचावरती उपस्थित आदरणीय बाळासाहेब, आदरणीय ओवैसी साहेब, सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आजची ही सभा पाहून अशोकरावची झोप उडाल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र नक्की आहे. लोक सांगत होते, अशोकराव सांगत होते MIM वाले सोबत आहेत का नाहीत. लक्षात घ्या, MIMच नाही, धनगर असेल, OBC असेल, मायनॉरिटी असेल, त्यांच्या सोबत लिंगायत आंदोलन देखील आता बाळासाहेबांच्या सोबत आहे हे सांगण्यासाठी मी तुमच्या पुढे उभा आहे. आणि प्रस्थापितांनी नेहमीच वंचिताला बाजूला ठेवलं. मी फारसं दुसऱ्या विषयावर बोलणार नाही, मी तुम्हाला बोलायला आलो नाही, मी ओवैसी साहेबाला बोलायला आलोय. ओवैसी साहेबाला मला एकच सांगायचं आहे की लिंगायत स्वतंत्र धर्म आहे. या धर्माच्या मान्यतेसाठी मोर्चे रस्त्यावर निघाले, पण संसदेमध्ये काँग्रेस बोलायला तयार नाही, भाजप बोलायला तयार नाही, काँग्रेस बोलायला तयार नाही, राष्ट्रवादी बोलायला तयार नाही. आता सभागृहात महात्मा बसवण्णांचा विचार, लिंगायत आंदोलनाचा विचार जर प्रस्थापित पक्ष बोलायला तयार नसतील तर बाळासाहेब आणि ओवैसी साहेब तुम्ही आता बोलणार आहात. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लिंगायताचा विचार घेऊन तुमच्या पाठीशी थांबण्यासाठी आम्ही उभे आहोत. यशपाल भिंगेंना मला सांगायचं आहे, भिंगे सर, आपला आणि तुमचं नातं आहे. आता सगळे आपण एकमेकाबरा सोयरी पण जोडवायला लागला. धनगर म्हणला तुम्ही मुसलमाना बराव, मुसलमान म्हणला दलिता बराव. लक्षात घ्या, वंचित बहुजन आघाडी जातीचा विचार नाही तर विचाराची जात निर्माण करण्यासाठी उभी आहे. आणि आपल्या सगळ्यांचा विचार हा शोषणमुक्त समाज आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. आणि ज्या महाराष्ट्रात प्रस्थापित मोहिते, पवार, पाटलांनी आणि देशमुखांनी स्वतःचा डल्ला मारण्याचा विचार केला, तो डल्ला मातीत गाडून शोषणाच्या पासून दूर असणाऱ्या बहुजनांचा विचार प्रस्थापित करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उभे आहोत. निलंगा, लातूर, अहमदपूर हा सगळा भाग तर पेटलाय, पण हे वनवा आता या ठिकाणी नांदेडला आलाय. नांदेडचा खासदार यशपाल भिंगेच्या रूपात तुम्ही देणार आहात हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आणि स्पष्ट झालेलं आहे. आणि बांधवांनो, हे लोक आपल्याला विकत घेण्याचा प्रयत्न करतील, वेगवेगळ्या अफवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, पण आम्ही ठरवलंय की कुठल्याही अफवाला आता आम्ही बळी पडणार नाही. आमचा समाज विकला जाणार नाही, कारण खंबीर नेता बाळासाहेबांच्या रूपात, ओवैसी साहेबांच्या रूपात मिळालाय. पार्लमेंटमध्ये 10% आरक्षणावरती कोणीच बोललं नाही, पण ओवैसी साहेबांना बोललंय. लक्षात घ्या, हे ओवैसी साहेबांना बोललंय. आणि आंबेडकराचा विचार पार्लमेंटमध्ये रुजविणारा, राबविणारा हा वाघ ओवैसीच्या माध्यमातून आपल्याला मिळालाय. आणि आपण सगळे शोषित वंचित, आमचे झेंडे वेगळे असतील, आमचे धर्म वेगळे असतील, आमच्या जाती वेगळ्या असतील, पण लक्षात घ्या, आमच्या वेदना एक आहेत आणि त्याचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. ही आमची वेदना आहे आणि त्या वेदनेला वाचा फोडण्यासाठी आजची सभा आहे. आजची सभा खूप काही सांगून जाणारी सभा आहे. मी ओवैसी साहेबाला विनंती करतो, ऑनरेबल ओवैसी साहेब, it's our humble request to you to raise your voice related to Lingayat movement. Lingayat is independent religion. We are not Hindus. We are not belong from any Vedic culture or any Vedic clan. It is totally independent religion. And my humble request to you to raise this voice in parliament. To raise our voice in parliament. Lingayat मुसलमानांच्या सोबत आहे, लिंगायत दलितांच्या सोबत आहे, लिंगायत आंबेडकरी विचारधारेच्या सोबत आहे. आणि म्हणून जो आमचा विचार उचलतो त्याला ते बी टीम म्हणतात. भाजपची बी टीम आम्हाला तुम्ही काय म्हणता? अरे बाबांनो, तुम्हाला मुसलमानाचा माणूस, दलिताचा माणूस राजा झालेला आवडना झालाय, धनगराचा माणूस खासदार झालेला आवडना झालाय. लक्षात घ्या, कुठली अफवा आली, यशपाल भिंगे खासदार आहेत, हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. धन्यवाद.